वाघजाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं वाघजाई माता केसरी मैदान आणि या मैदानातील गट क्रमांक 5 सुटण्यासाठी सज्ज. गट क्रमांक 5 सुटला, 5 सुटला आणि 5 मध्ये या ठिकाणी गाड्या पळतात 6 जणांच्या दाटी आणि तटीची लढत आहे. खेळ चिली पिल्यांचा, आदत बच्चांचा. भावी महाराष्ट्र हिंद केसरीचे प्रबळ दावेदार पळतात. आर्याल सुंदर अशी गाडी पळती, पसरणीकरांची पर्याल. अतिशय सुंदर अशी लढत झाली दोघांच्या. आर्याल पळत होते पसरणीकर आणि पर्याल पळाले वीरकर. शेवटच्या क्षणाला वीर आणि पसरणीकरांच्यात लढत झाली. कोण झालं या ठिकाणी सेमीला पात्र? चला गाड्यांना 6 ते 10 वाली बजर वाजवला जातोय. 6 ते 10 साठी 6 ते 10 वाली गाड्या येऊ द्या. बजर वाजवला, 5 मिनिटात गाड्या आल्या नाही, गाड्या बाद केल्या जाणार आहेत. याची बैलगाडी मालक आपण नोंद घ्या. परदेशी गाड्या झोपून मैदानात आणायच्या आहेत. बजर वाजला, बैलगाडी मालक गाड्या परदेशी मैदानात आणा. 6 ते 10 वाली. गाडा क्रमांक 5 मध्ये या ठिकाणी सुंदर आणि डोळ्याचं पारणं फिटणारी लढत पाहायला मिळाली. चला गाड्या उद्या दोन्ही आणि अँगलने या ठिकाणी निकाल चेक केला जातोय गट क्रमांक 5 चा. गाड्या आणा, गाड्या आणा, बैलगाडी मालक गाड्या उद्या 6 ते 10 वाले. आणि स्पीकरवाले सूरज येणार आहे का आपण इथं स्टेज पाशी? या ठिकाणी आजच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानासाठी बैलगाडी क्षेत्रात सुद्धा या ठिकाणी समालोचन करतात, परंतु या ठिकाणी त्यांना क्रिकेटचा नाद आहे. असे आमचे सहकारी मित्र क्रिकेटच्या प्रेक्षकांच्या चाहत्यांच्या मनावरती अधिराज्य करणारे संकेत धनावडे आपलं सुद्धा या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. आसुरवाले ओ किकवीकर आसुर.